फक्त मुठभर काजूमध्ये अगदी डब्बा भरून kaju katli कशी बनवायची रक्षाबंधनसाठी खास रेसिपी. तर फक्त पाव कप तूप गरम करून त्यामध्ये एक कप मैदा छान खमंग भाजून घ्यायचा आहे मंद आचेवर. त्यानंतर मुठभर काजू मिक्सरला बारीक करून अगदी त्याची पावडर करायची आणि ती पावडर घालून फक्त एक मिनिटं हे भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर पॅनमध्ये घालायची साखर, पाऊण कप साखर घेतलेली आहे आणि साखर बुडेल इतपत पाणी घ्यायचं आहे, अर्धा कप पाणी, आणि याचा चिकट पाक आपल्याला तयार करायचा आहे. साखर विरघळली आणि पाकाला चांगली उकळी आली की चिकट पाक तयार होतो. पाक तयार झाला की गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये मैदा आणि काजूचं मिश्रण घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, गुठळ्या नसल्या पाहिजे. त्यानंतर गॅस सुरू करायचा आहे अगदी मंद आचेवर आणि याचा गोळा होईपर्यंत हे सारखं हलवत राहायचं आहे. अशा पद्धतीने गोळा तयार झाला की गॅस बंद करायचा आणि तूप लावलेल्या ताटावर हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित ते मळून घ्यायचं आणि चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे. जाडसर लाटून झालं की चांदी वर्क लावून त्याच्या वड्या कट करून घ्यायच्या. अशा पद्धतीने अगदी स्वस्तात मस्त तुम्ही kaju katli बनवू शकता. आवडल्यास नक्की.